नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तर मित्रांनो सर्वांनाच माहीत आहे की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त पंच्याहत्तर हजार जागा या वेगवेगळ्या विभागामध्ये भरल्या जाणार होत्या, पण संपूर्ण जागा अजूनपर्यंत मित्रांनो भरायचं आहे. तर मित्रांनो, आणखी काही जागा लवकरच भरल्या जाणार आहे, कारण आता आचारसंहिता संपल्यामुळे लवकरच नवीन भरती प्रक्रियेला सुरुवात या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी एक परिपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे. तर तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन विषय या ठिकाणी दिलेला आहे, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे. तर उपरोक्त विषयावरील सहसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांच्या संदर्भाधीन सहा जून दोन हजार चोवीस रोजीचे पत्र यासोबत जोडले आहे. संदर्भाधित पत्रात नमूद केल्यानुसार आपल्या अधीनस्थ जिल्ह्यातील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, गट ब संवर्ग, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, लघुटंकलेखक, वाहनचालक, गट क संवर्ग व शिपाई गट ड संवर्गाची विविध विवरणपत्रातील माहिती आजच चार वाजेपर्यंत निश्चितपणे सादर करावी ही विनंती. तर आपापल्या जिल्ह्यामधील जे काही पदे रिक्त आहे या सर्व पदांसाठी त्यांची माहिती या ठिकाणी आज सायंकाळी चार वाजेपर्यंत मागितलेली आहे. तसेच आणखी एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत आपल्या विभागामार्फत पदभरतीबाबत केलेल्या कार्यवाहीची सद्यस्थिती देण्याबाबत. तर मित्रांनो, आतापर्यंत कोणकोणती कार्यवाही या ठिकाणी झालेली आहे पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत याची पण माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. तर यामध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, परीक्षेचा निकाल लागला असून नियुक्तीपूर्वी कागदपत्रे तपासण्याची कार्यवाही सुरू असलेल्या पदांची संख्या आणि तीन कंपनीबरोबर करारनाम्याची कार्यवाही पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागले नाही अशा पदांची संख्या. तर मित्रांनो, संपूर्ण आकडेवारी या ठिकाणी मागितलेली आहे आणि जे पदे रिक्त आहे त्यांची पण मित्रांनो आकडेवारी या ठिकाणी मागितलेली आहे, कारण पंच्याहत्तर हजार जागेपैकी काही जागा अजून भरायच्या आहे, या जागा लवकरच भरण्यात याव्या यासाठी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. म्हणजे रिक्त पदाची माहिती या ठिकाणी मागितलेली आहे आणि लवकरच यावर निर्णय घेऊन याबाबतची भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे जे परिपत्रक काढलेलं आहे हे वेगवेगळ्या विभागासाठी काढलेलं आहे. तर त्यांच्या विभागामध्ये रिक्त असलेल्या गट क आणि गट ड पदांची माहिती त्यांना सांगावी लागणार आहे. जर तुम्हाला परिपत्रक वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर या भरतीवर आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.